Pav bhaji नाही आहे, पण पावभाजीपेक्षाही टेस्टी अशी आज आपण भाजी बनवणार आहोत. हे पहा, मुलांनाही, जे मुलं दुधी नाही खात त्या मुलांसाठी अगदी टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत आणि मोठेही ज्यांना दुधी आवडत नाही. चला तर बघूया दुधीची भाजी. आमच्या मराठवाड्यामध्ये ह्याला कद्दू म्हणतात. आता आपण दोन्ही साईडनी कट करून घ्यायचा आणि वरची सालं काढून घेऊया. आता ह्याला पातळ पातळ कट करून घ्यायचं आहे. दुधी खायला खूप पौष्टिक असतो, ह्यानी वजनही कमी होतं, पण बऱ्याचदा मोठ्यांना किंवा मुलांना ना आवडत नाही. या प्रकारे करून बघा, नक्कीच आवडेल. आता बारीक कट करून घ्यायचे, अगदी बारीक बारीक कट करून घ्या. पातळ पातळ फोडी आपल्याला ह्याच्या कट करून घ्यायच्यात. हे पाहू शकता तुम्ही या प्रकारे. आता एका डब्यामध्ये टाकून पूर्ण कट करून झाला आहे. आता आपण कुकरला शिजून घेऊया. हे बघा, एवढं पाणी टाकलं आहे मी, एक वाटी साधारण पाणी टाकले, कारण दुधीलाही परत पाणी सुटतं. आता कुकरला मी दोन शिट्ट्या करून शिजून घेतलं आहे. आता याला एका फोर्कच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने एकदम बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. जसं आपण पावभाजीची भाजी करतो त्याच प्रकारे याच्यातलं पाणी काढून स्मॅश करून घेऊया. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे, त्यात जिरं मोहरीचे तडका करून घेऊया. जिरं मोहरी तडतडल्यानंतर लसूण आणि आलं मी बारीक कट करून घेतलं आहे, तुम्ही पाहिजे तर कुठूनही घेऊ शकता. ह्याला छान परतून घ्यायचं आहे. एक मोठा कांदा कांदा बारीक कापून टाकला आहे. आता आपल्याला ह्याची ग्रेव्ही करायची आहे, म्हणून आपल्याला कांदा खूप जास्त परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. हे पहा या प्रकारे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. पाहिजे तर तुम्ही टोमॅटोची प्युरी टाकू शकता. टोमॅटो छान परतून घ्या. जर तुम्हाला कमी वेळ असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका, म्हणजे लवकर परतलं जाईल. हे पहा, आता आपले कांदा टोमॅटो छान परतलेत, त्याच्यात आपण मसाले ॲड करून घेऊया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे धने पावडर आणि मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकली आणि एक चमचा दही. काश्मीरी लाल मिरचीमुळे मस्त असा रंग येतो पावभाजीसारखा.
आता आपण हे स्मॅश केलेलं दुधी टाकून घेऊया. हे पहा या प्रकारे. जर तुम्हाला भाजी सुकी हवी असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकता, जर पातळ हवी असेल तर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. हे बघा या प्रकारे तुम्ही सकाळच्या टिफिनला वगैरे नेऊ शकता, ऑफिसला जाण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी मस्त अशी भाजी आहे. थोडा वेळ लागतो करायला पण टेस्ट खूप छान येते. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, हे सगळं छान मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. आता आपली भाजी शिजलेलीच आहे, पण एक पाच मिनटं याला छान उकळी काढून घेऊ, म्हणजे मसाल्याचा छान स्वाद भाजीमध्ये येईल. हे पहा पाच मिनिटानंतर मस्त छान तेल सुटलं आहे. कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.